हे बघा माझी आजी, आजीला आमच्या नव्वद वर्ष झालेत आणि अजून सुद्धा जुन्या गाण्यांची आठवण आहे.
वर झाले असेल,
वर झालं ना आजी?
शंभराच्या वर झाला असेल.
नाही, शंभरावर नाही.
शंभरच्या वर झालं ना?
नाही.
आणि नवीन जन्म झाला परत सुद्धा.
मामाच्या गाव हे शिकू का?
हा हा.
मामाच्या गाव, मामाच्या गावाला जाऊया, शिकरण चपाती खाऊया, मामा माझा तालीवार, येशे मगे तू हजार वार, चोळ्या शेवतू हिरव्या गार, मामी माझी सुगरण, रोज रोज करती शिकरण, शिकरण चपाती खाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
अजून
भूक लागली माझ्या पोटा, जाऊ मी ग कंचाळी, जाऊ मी कंचाळी, आळी जाऊ मी कंचाळी, जाऊ मी कंचाळी, माझी करवंद झाली काळी, करवंद झाली काळी, माझी करवंद झाली काळी.
ह्याच मी माहिती सांग, काय म्हणजे काय गाण्याचा अर्थ काय?
या गाण्याचा अर्थ अर्थ
अर्थ काय?
गाणं होई
हा
हा हा
ती बहिणीची बहिणीची मुलं बाळं झाली.
हा.
चांगली हे का. भूक लागली माझ्या पोटा, नाही भूकच मला घोर, भूकच मला घोर, नाही भूकच मला घोर, बहीण आई माझी बाई, दरव्या पिकली राई बोल, पिकली राई बोल, दरव्या पिकली राई बोल. म्हणजे ती लेकरं बाळ आपल्याला बसवट खा म्हणते.
हा.
मला दुसरा आणि.
शंभर माझं वात, काही करावा सुयाने, करावा सुयाने, काही करावा सुयाने, पिकला उंबुईल गेला डोंगरी ना सुयाने, डोंगरी ना सुयाने, गेला डोंगरी ना सुयाने. मामाच्या पंगतीला भाची जेवल्या नवसया, जेवल्या नवसया, भाची जेवल्या नवसया, जेवल्या नवसया, मामा घरी जेवदया, घरी जेवदया, मामा घरी जेवदया. मामा चालला काशीला, भाची जोडती दोन्ही हात, जोडती दोन्ही हात, नगदा मामाच्या मंदिरात. मामा चालला काशीला, भाची घालती आणा खुना, घालती आणा खुना, मामा काशीचा चुडाना, मामा काशीचा चुडाना.
मामा घरी दिली लेक नाता असल कसं येईल, असल कसं येईल, मामा झाल्यात सासईर, झाल्यात सासईर, मामा झाल्यात सासईर. बापाची सासरवाडी कशी लेकाच्या हाती आली, लेकाच्या हाती आली, सखी मेवणी राणी केली, राणी केली. माम्या करू तो आंघोळ, मामा करीतो आंघोळ, भाची सनती पाणी, भाची सनती पाणी, इसगनती पाणी, झालं काशीला गेल्या वाणी, काशीला गेल्या वाणी, झालं काशीला गेल्या वाणी.
ध्यानात आणून राहते.
स्ट्रॉंग आहे आजी.
ध्यानात राहू दे की.
मग काय.
भईबिनीची आशा नको मोडू तू शेन्या भावा, मोडू तू शेन्या भावा, बया सांगून गेली गावा, सांगून गेली गावा, बया सांगून गेली गावा. लक्ष्मी आई आली तू गाल्याली जाऊ नको, आल्याली जाऊ नको, धरला पालव सोडू नको. राघू माझ्या मैनाचा धरला पालव सोड. लक्ष्मी आई आली आली उठत बसईत, उठत बसईत, वाडा गवळ्याचा पुसईत. लक्ष्मी आई आली नको हिंडू वड खोड, हा तुळशीबाई नको हिंडू वड खोड, जागा देते मी वाड्या पुढं. लक्ष्मी आई आली आली मळ्याच्या बांधुऱ्यानी, मळ्याच्या बांधुऱ्यानी, आली मळ्याच्या बांधुऱ्यानी. शाजी सावळ्या राघुबान उभी केली लांगयाने, केली लांगयाने, उभी केली लांगयाने. आता कोणाजवळ बैल आहे?
<laughs> बैल उभा केलेली सांगते शाजी आम्हाला
हम्म.
लक्ष्मी आई आली आली हिरीत वांडत होती, हिरीत वांडत होती, आली हिरीत वांडत होती. माझ्या घरा गुबाच्या त्याच्या मळ्याची हवा पाती, मळ्याची हवा पाती, त्याच्या मळ्याची हवा पाती. का
हम्म.
सोन्याची चूल, रुपयाच्या बाया, स्वयंपाक करते अनुसया, मग जेव्हा गणपती राया.
हम्म.
कुकू येताना कुकू आण, कुकू जाण, नीट कुकू येताना माझा रुक्मिणी संग नमस्कार.
नमस्कार.
अर्थ सांगितला तुला.
खताने खताने ही दोन माझ्या येणार आहे तेवढी.
इवया जावयाच्या पंक्ती बसल्या दोईरी, येग सैजव बाहेरी.
हम्म.
सया नारी बोल त्याच्या तुझा इवाई मला जाओ, गेला रस्त्याने बाजीराव.
हम्म.
सामान बनाई लाडक्या लेकीच्या बोलाचा आगाजा, आंजानी ना ती महिना माझी कशी नांद ती बघाजा. ही गीतं गायची.
<laughs> गीतांचा अर्थ देखील यांनाच माहिती हा.
येशीच्या येस राख्या उघड्या येशीच्या कुलपकड्या,
हा.
वतन दाराची हाय मी सुन जाऊया माल गाड्या. ही सामाबीची गीतं.
हम्म. अजून मेमरी किती छान आहे बघितलं.
पाटीलाच्या जावयाचा गलुगलीने त्याचा जोक जिंकलाला गीत गायची सामान डोळ्या.
हा. हा. पाटी.
पाटीलाच्या जावयाचा गलुगलीने त्याचा जोक, ताने रुक्मिणीनं माझी दिली गेली हा हरुणी तान बुक.
हा. यमक कसं जुळतंय बघ ना भारी.
जुळवाय बी लागतंय म्हणा.
साळाई माझी दिली गेली हरुणी तान बुक. पाटील पाटील नका म्हणू गेला त्याला, एक येसाचा गेला तुला.
अर्थ बी आलं पाहिजे.
पाटीलाची सुन आडपडद्यानं वागायची, पाणी पोळ्याला मागायची.
हम्म.
कोळी असायचं तेव्हा पाणी लाग.
आजीच्या डोक्याला प्रेशर देऊन आजी आठवण आठवण काढून ती काढते सगळं.
आता रिकामी असली पाहिजे.
हा.
अरे काम एका दिवशी.
बोलतोय का बघा पाहिजे. वयाच्या दुबळी बहीण शेजाराला, बहीण शेजाराला, दुबळी बहीण शेजाराला, बहीण शेजाराला, लाग वरजळ गुजराला, वरजळ गुजराला, लाग वरजळ गुजराला. म्हणजे भावाला वरजळा. या म्हणलं
हम्म.
समृद्ध भावा भावाच्या दोघी बहिणाई घोड्यामध्ये.
हम्म.
मी म्हणलं हवशा माझा बंधू गाड्या सोडितो जाळ्यामध्ये. बुवा म्हणला दुष्पती मोकळ्या का भरल्या.
बुवा भाव त्यांचा गणपती
<laughs>
अण्णा होता मोकळ्या का भरल्या, ती
मोकळ्या मांडला का भरलेल्या गाड्या.
हा.
बी तसलं ना आपण बी असलं.
गरीब परिस्थिती.
हा.
लोकाच्या गावा जाया मन माझ गजळ मळ, माझ गजळ मळ, मन माझ जळमळ. माझ्या नानाच्या गावा जाया जशी सुटली वाई टुळ, सुटली वाई टुळ, जशी सुटली वाई टुळ.
नानाच्या गावाला जाय किती उशीर.
आ काय म्हणला मामा? हा काय करू मग सांगा.
तर म्हाताऱ्याची रेकॉर्ड कुठं लावती आता?
मग आता रे आजीला चांगली यंग बनवते की.
अरे मला दोन दोन धारा लागले त्या माझ्या आईच्या.
गीत गीत शिकव म्हणते मग शिक.
आईची कंडिशन पहिली
आई बोलणार नाही.
बसा.
आई तिथं म्हणायला लागली.
कसली होती ना, आई अशी आपला गीत मग शुभांगीच्या नशिबात किती आहे, आई गाणं म्हणते.
ये देखो माँ का लडका. ये मामा आहेत आमचे, म्हणतात
आता म्हणलं कुणाला बैल आहे ती.
अं, मामी मेरी माँ. आजी कोण नाही.
शेती शेती लागली काडयानी, शेती लागली काडयानी, वाट चुकगल्या त्या नारी, वाट चुकल्या त्या नारी. गेनंत हरी माझ शेल्यावरण हक मारी, वरण हक मारी, शेल्यावरण हक मारी. जाती काही करे त्याला गेटवाल, करे त्याला गेटवाल, काही करील गेटवाल. माया बहिणीच माझ्या लागू संग शिपाई पटवाल, शिपाई पटवाल, संग शिपाई पटवाल.
वाटतंय का असे वहिले असं?
त्या याला तरी विडूला मायला गीतं गायची.
त्यांना मामा झोपू द्या, जाऊ दे, मामाला झोप आली.
कशा
अजून बसल्या गाती लई.
आहे ना.
त्यांना बसले का झोप आली.
तिचा बोबाटा कुणी केला, बोबाटा कुणी केला, तिचा बोबाटा कुणी केला. हाती पातळाची घडी बंधू चावडीवर ना गेला, चावडीवर ना गेला, बंधू चावडीवर ना गेला. आयव मिली नार कंथरडई तुझाई जाई, रडा तुझाई जाई, त्वात्र्या पलकिली सुई, आपल केली सुई, तान्या बाळाला करू काही, बाळाला तर करू काही, तान्या बाळाला करू काही. ज्याचं तान्या बाळ असेल त्याचं किती पण. आयव मरायान दैवा वाचून कुठं येईल, वाचून कुठं येईल, दैव वाचून कुठं येईल. हळदी कुकवाच गाड सरगी सुटाईल, सरगी सुटाईल, गाड सरगी सुटाईल.
दोन वाजले.
याक मरलं मग याक वाया.
तुम्हाला काय?
मावशी म्हणू याने हक मारिले मला कुणी, मारिले मला कुणी, हक मारिले मला कुणी,
सगळे आईच म्हणायला.
मारिले मला कुणी, माझ्या बहिणीच्या बाळावानी, बहिणीच्या बाळावानी, माझ्या बहिणीच्या बाळावानी.
मी नंतर रागू बोल, चल मावशी माझ्या गावा, मावशी माझ्या गावा, पाहू मोटऱ्याची हवा, मावशी बी इथंच आणि लेक बी इथंच, कुठे न्यावं?
कुठं पावाव, कुठं पावाव.
आय किती छान छान ग आय.
त्याचा आवाज तसाच जाईल आपला आवाज.
हा?
आय तुझं रडाय आलंय मला आय.
वहिनी मग रडते, रडू नका, तुमचं डोळ नाही का आधीच समजा.
हा.
ती गायच्या गीत रडू नका.
म्हणूनच पाणी आलं आई माझी
अशी अशी जुनी गाणी आता ऐकायला नाही भेटत आणि किती सुंदर गाणी ही जुनी.
हम्म. वहिनी म्हणते त्या कसल्या मरणात उठली आहे ना आज गाव ठणठणीतच गाणं म्हणायला लागले.
नाही, एक नंबर. आमच्या आजीसाठी लाईक करा सगळ्यांनी. एक नंबर गाणी म्हणलेत. एवढ्या नव्वद वर्षात सुद्धा स्ट्रॉंगली गाणी म्हणतात, एवढी मेमरी छान आहे यांची.
लोकाच्या मावश्या पाठी लागते वसा वसा, लागते वसा वसा, पाठी लागते वसा वसा. यसवदा मावशीन कृष्ण वागवला कसा, वागविवला कसा, कृष्ण वागवला कसा.
काय मावशी कृष्ण
कृष्णाला किती चोऱ्या केल्या दह्याच्या दुधाच्या तरी, किती बा किती भांडणं जायची यशोदीकडं, यशोदीने तेवढ्या हे
हम्म.
चालेल.
केल्या.
सारले. किती छान छान रे सगळंच गाणं तुझ्यात आलं बाई, काय नाही लासला आलंच ती गाणं तुझ्यात.
हो
आलं का नाही?
हो,
हम्म.
ज्याला आवड आहे त्याला तो भेटतोच आवड.
मनानच येते तिला, का आपण म्हणून म्हणले का, पण बरोबर शब्द येतात ना, परमेश्वरच घालून तुझ्या तोंडात.
हा बरोबर. कृष्ण चोरच आहे,
हम्म.
हा हा
तो सगळं चोरून घेतो. कृष्ण म्हणलं चोरच आहे, तो सर्व चोरून घेतो ना, दही दूध चोरत नाही,
हा
लय येते तिच्या कृष्णाची.
त्याला दडवून जरी ठेवलं
माणसाचे नातेवाईक चोरतो, धन दौलत चोरतो, सगळं चोरतो. का चोरतो? की मनुष्य कशा प्रकारचा आहे. सगळं चोरल्यानंतर तरी ईश्वराला आठवण काढतो का? काढतो का? नाही काढत. म्हणून ईश्वराला नाव ठेवतो, माझं सगळं चोरून नेलं म्हणून.
किती ती मावशी नाही
त्याची परीक्षा करण्यासाठी ईश्वर सगळं चोरून घेतो आणि तरी पण ईश्वरा तरी पण तो आठवण काढली ईश्वराची तर त्याला प्राप्ती होते.
लय येते ती कृष्णाची गाणी.
तळातच जाऊन ती डेऱ्यातली लोणी खातो, लोणी
म्हणा म्हणा अजून कृष्णा, कृष्णाची म्हणा अजून.
हा हा आदाय
लोणी खातो का नाही किती बाई नाही.
आई गाणं म्हण, आई गाणं अजून एक म्हणा, अजून
किती लहान.
कृष्णाच गाणं म्हणून.
देऊ घेतो बकऱ्याचा जीव, घेतो बकऱ्याचा जीव, पंढरीला जाती
म्हण म्हण.
भावा भावाचं म्हणा, भावा भावा.
न भाऊ भाऊ
हम्म.
भाऊ भाऊ या बांधत्यात, नका जाऊ या अंगावरी, नका जाऊ या अंगावरी, नका जाऊ या अंगावरी, आंबा दोघाच्या बांधावरी, दोघाच्या ग बांधावरी, दोघाच्या बांधा गया. भावा भावाच भांडायान नका जाऊया जीवानात, नका जाऊया जीवानात, आंबा दोघाच्या लवणात, दोघाच्या लवणात, आंबा दोघाच्या लवणात.
भावा भावाची लागली कुस्ती, बघून शेजारी पाजारी हसती, घातली एकाला
जी जी जी
जरा.
त्यात आलं जी जी जी.
एक घातलं एकानं हात धरला.
तोंडात काय?
घातली एकानं धरला दुसऱ्यानं हात.
अगं आई, आता तुला लय आठवण येईल ग आई, तुला काय होऊन ग तुझी लय आठवण.
घातली एकानं लात धरला दुसऱ्यानं हात, बघा दोघं बी रक्तानं नाहलं. आला आ
ध्याना दिना लाजती अजून.
आली दोघाच्या अंगावर मी, बघून शेजारी पाजारी हसती, घातली एकाला धरला दुसऱ्यानं हात.
ते तोंड दडव त्याने तिकडे येडे. पैसा कराय. तिच्या त्या बोलण्यामुळे राजेंद्र अण्णाने तिचा शब्द
तिला पण दिसणार.
पिकं लाग उंबोईर शेंड्या बुडकीस हा.
पाठ केला. ऐ, ती झाले, ती झाले, ती झाले.
उगवला नारायण उगवताना पिवळा, तुम्ही म्हणा मला वाणीचं मावळ. उगवला नारायण उगवताना उभा राहतो, हवा दोनवीची पाहतो. उगवला नारायण किरणे टाकतो जपू जपा, माझी चांदणी लोटी सोपा. उगवला नारायण भाग्याच्या लोकाला, नंतर माझं रागू काम सांगितलं लेखाला.
आई कॅमेऱ्याकडे बघ ना.
उगवला नारायण सुरव्या नारायणाची दोघाची दुस्ती वारी, सुरव्या गेला मावळ आई माग चंद्राची तयारी.
असं.
सुरव्या नारायणाचा दोघाचा घडीपणा, सुरव्या गेला मावळ आई माग चंद्राचा तजीला.
बघ, तुला चंद्राचा बी नाद असतो ना, फोटो काढते आलं.
दोन चार
ऍक्च्युली
उगवला नारायण आधी उगव माझ्या दारी, दया दुधाची करणी आई मग प्रीतीमधून सारी.
आज डोक्याला लोड झाली तो.
माझ्या अंगणात मोर नाचून पाणी पितो, कंत साळोचा तोंड जातो.
काय तर गप्प आहे, तुझी लावली.
लोड लोड येईल ते डोक्यावर.
नाही येत, नाही येत, येऊ म्हणते आता.
माझ्या राघोबाच्या घरी हांड्या भांड्याने तुपकड, नात जावाई जोत चढ.
मग बाया नात जावायकडे गेली. तुकाराम गेली का नात जावाय?
नाकाच नाका कड ना मला पण.
नात जावाई होत चढ.
दुबळ माझं फन मला उसन दिना कुणी, नारायण येऊ माझ्या उंबऱ्या मला उसन दिना कुणी, नारायण येऊ माझ्या उंबऱ्याला आवी गुणी, मला उसन दिना कुणी.
हा, बरोबर आहे.
ध्यानात येत नाही.
दुबळ्या फणाची साला आल्याची सरत रागू झाल्याचं करत.
लेक करत झालं.
ईश्वर पार्वती दोन्ही विचार करी त्याची, माझ्या राघोबाला हाती धरावं म्हणे त्याची. ईश्वर पार्वती सोयीरा जोडून
परत एकदा पंढरीला जाती.
घर संसार सोडून आले सोयऱ्या जोडून.
हा.
आल्या सोयरा जोडून.
पंढरीला जाती घर संसार सोडून, प्रीतीचा पांडुरंग आले सोयऱ्या जोडून.
आजीची मध्यंतर तब्येत बिघडलेली होती. आता आजी खूप बऱ्या आहेत आणि त्यांना सर्व जुनी गाणी आठवतात आणि त्यांनी बोलले. तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, आजीच्याच बाहेरचा हा एरिया आहे की तिथे वासरू होतं, खूप पांढरं शुभ्र वासरू होतं. त्याला बघून खूप बरं वाटलं आणि खूप छान वाटलं. त्याच्यासोबत देखील फोटो काढले आणि इथे काही रानावानामध्ये जे किडे होते कलरफुल त्याचेही देखील फोटो काढले. तर तुम्हाला कसे वाटले तर नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्हाला आवडत असेल तर शेअर देखील करा. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much.